नमस्कार. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. कोकण आणि परिसराच्या घडामोडींचा वेध घेणाऱ्या बातमीपत्रात या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे.
आज आपण आहोत अ, महाड शहरातील अ, सार्वजनिक गस- गणेश उत्सव मंडळाच्या ठिकाणी.
भव्य जिवंत देखावा. स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी. स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी.
सरेकर आळी मित्रमंडळ यांनी गेली सतरा वर्ष, तब्बल सतरा वर्ष जिवंत देखावा सादर करत आहे.
आई जगदंबेच्या कृपाशीर्वादाच्या बळावर, राजमाता जिजाऊंच्या संकल्पनेवर आणि संत सज्जनांची शिकवण अनुसरून स्वराज्याची निर्मिती केलेल्या छत्रपती शिवरायांना आमचा मानाचा मुजरा.
आणि हा जिवंत देखावा सादर करताना त्यांच्या सरेकर आळीमधील अ, दहा ते बारा हे स्थानिक कलाकार लहानपासून लहान थोरांपासून अ, सर्वच वयोगटातील अ, हे कलाकार या अ, जिवंत देखाव्यामध्ये स- अ, आपला जिवंत देखावा सादर करत असतात.
या राष्ट्रात वर्तमानात स्त्री जन्मावर होणाऱ्या अमानवीय अत्याचारांच्या घटनाक्रमावर प्रकाश टाकण्यासाठी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक जाणीवेतूनच या वास्तववादी लेखाची संकल्पना उदयास आली.
यंदा स्त्री जन्मा तुझी अजब कहाणी हा जिवंत देखावा त्यांनी सादर केलेला आहे.
गणेशोत्सव म्हणजे नुसता धांगडधिंगा नव्हे, ही पुरेपूर जाणीव मंडळाच्या श्रेष्ठ कार्यकर्त्यांपासून युवा कार्यकर्त्यांमध्ये रुजलेली आहे आणि याच जाणीवेतून समाज कार्याचं उद्दिष्ट समोर ठेवून सादर करीत आहोत हा वास्तववादी देखावा.
आणि या जिवंत देखाव्यातून अ, नुकतीच घडलेली बदलापूर येथील घटना आणि त्या पार्श्वभूमीवर हा जिवंत देखावा सादर करून समाजाला एक अ, संदेश देण्याचा प्रयत्न या सरेकराळी मित्रमंडळाने केलेला आहे. तर चला पाहूया आपण हा जिवंत देखावा.
जन्मा अजब तुझी.
यांच्या उज्ज्वल परंपरेस अनुसरून मंडळाने यावर्षी सादर केलेला भव्य जिवंत देखावा.
स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी. स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी. आई जगदंबेच्या कृपाशीर्वादाच्या बळावर, राजमाता जिजाऊंच्या संकल्पनेवर आणि संत सज्जनांची शिकवण अनुसरून स्वराज्याची निर्मिती केलेल्या छत्रपती शिवरायांना आमचा मानाचा मुजरा. या राष्ट्रात वर्तमानात स्त्री जन्मावर होणाऱ्या अमानवीय अत्याचारांच्या घटनाक्रमावर प्रकाश टाकण्यासाठी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक जाणीवेतूनच या वास्तववादी देखाव्याची संकल्पना उदयास आली. गणेशोत्सव म्हणजे नुसता धांगडधिंगा नव्हे, ही पुरेपूर जाणीव मंडळाच्या श्रेष्ठ कार्यकर्त्यांपासून युवा कार्यकर्त्यांमध्ये रुजलेली आहे आणि याच जाणीवेतून समाज कार्याचं उद्दिष्ट समोर ठेवून सादर करीत आहोत हा वास्तववादी देखावा, स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी.
काय रे संपत, कुठं निघाला?
अरे कुठं जाणार, कुठं नाही रे मध्ये, कुठं जाणार, असाच दिवस दाखलायचा.
हा बरोबर आहे तुझं, नाहीतरी आपल्याला कुठं काय काम आहे.
हम्म, आणि तू कुठं निघाला रे कारभार कराया? हा
<laughs> कारभार कसला करतो हा? चल चल, कुठे शिकार मिळते का बघू ते.
हा चल.
आईला ए संप्या, ते बघ.
हा का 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 अरे खरंच केल्या का असं वाटतंय ना का?
चल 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 चल, एकटीच निघाली वाटत. चल बघू तिच्या मागावर.
चल चल चल.
ऐ जानेमन, ऐ ऐ थांब की जरा, आमच्याकडे बघ की. ऐ मल्लिका, <laughs> तुला तुला तुलाच म्हणतोय मी. <laughs> थांब की काय जरा, थांब की. हा
काय रे, तुम्हाला काय आई बहिणी नाहीत का?
आहेत ना, पण तुझ्यासारख्या नाहीत ना. हा
म्हणजे माझ्यासारख्या असत्या तर काय अशाच भाषेत बोलला असतात का?
ऐ संप्या, धर रे हिला.
धर धर इकडून धर.
ए, ए, सोडा मला, नालायकांनो, सोडा, सोडा मला, वाचवा, कुणीतरी वाचवा, वाचवा हो.
अरे वळ. ए गप, आवाज करू नको. ए धर मध्या, मध्या वड वड मध्या वड. आईला मध्या, अरे ही तर अर्धमिली झाली की.
आता एवढा पराक्रम झाल्यावर काय होणार आहे आणखी?
अरे पण आता हिनं आपल्या विरुद्ध आवाज केल्यावर
आवाज? हा, अरे आवाज करायला आवाज राहिला तर पाहिजे ना.
हं म्हणजे र
म्हणजे म्हणजे हे असं
हे मध्या मध्या, आता या बॉडीचं काय करायचं?
अरे देऊ टाकून बस रे मागच्या झुडपात. चल.
अहो चला लवकर, शेताकडे जायचंय.
हो हो, चल चल.
होय, हे काय दिसतंय? कुणाची तरी ओढणी पडलीये, रक्तही लागलंय तिला.
अरे हो की, पण इथं तर काहीच दिसत नाही. ही कुत्री का भुंकतायत झुडपाच्या बाजूला?
अ, अ, जाऊन बघा बरं.
हा. अरे बापरे, ए सुनीता, ए खून खून!
काय? आ? आ? देवा देवा, अरे काय चाललंय हे? तुझ्या जगात इथं काय चाललंय?
देवा, काय चाललंय रे तुझ्या या जगात? हाच का रे तुझा न्याय? काय चुकलं माझं? तूच दिलेल्या जन्माचा हाच का रे अर्थ? एक रूपवान स्त्री म्हणून जन्माला आले, हाच ना रे माझा गुन्हा? हाच का रे या स्त्री जातीचा या मातीमधला सन्मान? काबाड कष्ट करून दिवस रात्र राबणाऱ्या माझ्या गरीब आई बापाच्या प्रामाणिक कष्टाची हीच का रे परतफेड?
देवा, तू असतानाही लचके तोडले रे माझे. या देहाचे किती तुकडे केले मोजता येईल का रे तुला? आदर्शवादी विचारसरणीचा, संतांच्या विचारसरणीचा, दैदिप्यमान इतिहासाच्या खुणांचा हाच का रे माझा देश? सुसंस्कृत सालंकृत लोकशाहीच्या या देशात माझी ही अवहेलना का? ज्या स्त्री जातीच्या कुशीत छत्रपती, धर्मवीर, विश्वरत्न घडले, त्या स्त्री जातीच्या कुशीची अशी अवहेलना का? आणि का ह्या साऱ्या घटनाक्रमानंतरही शांत बसलेला हा लोकशाहीचा पुरस्कर्ता समाज? हीच का न्यायव्यवस्था? हाच का न्याय? हाच का रे तुझा आमच्यासाठीचा पुरस्कार परमेश्वरा? या शरीरातून आत्मा निघून गेलाय खरा, पण ह्या आत्म्याला झालेल्या जखमांच्या वेदना या षंढ समाजाला कधी जाणवणार? असाच का या स्त्री जातीचा सन्मान या गिधाडांच्या हाताने होत राहणार? गप्प का रे आज पांडुरंगा, गप्प का? हताश आमच्या जीवनाला कुठल्या न्याय मंदिरात न्याय मिळणार रे योगेश्वरा?
सुनीता, अगं काल जे आपल्या गावात घडलं ते महाभयंकर होतं.
हो ना, इतक्या क्रूर अत्याचाराला सामोरं जाताना काय झालं असेल त्या पोरीचं? या ठिकाणी या ठिकाणी आपल्या पोरीवर असा प्रसंग आला असता तर?
सुनीता,
का त्रास झाला, वेदना झाल्या तुम्हाला? पण एक विचार करा ना, त्या त्या पोरीला किती त्रास झाला असेल, त्या पोरीचे आईबाप, भावाला, बहिणीला किती त्रास झाला असेल. त्यांचा त्रास कुणाला कळणार हो? कळला असता तर हा गाव असा शांत बसला असता का हो? गरीबाच्या दुःखाला वाचा फोडायला अजूनही छत्रपतींची, धर्मवीराची वाट पाहणारी ही नामर्दांची, स्वतःला मर्द म्हणवणारी जात आता शांत का? एका बाईचं दुःख बाईलाच कळणार, बाकीच्यांना काय त्याचं?
तुला म्हणायचंय तरी काय नेमकं?
हे बघा, मला एकच म्हणायचंय, या मातीतल्या मर्दांनी आता जागं व्हायला हवं. न्याय व्यवस्थेकडून होणारी गरिबांच्या दुःखाची हेळसांड थांबवायला हवी. मतांच्या राजकारणासाठी सामाजिक व्यवस्थेवर होणारे हे वैचारिक बलात्कार थांबवायला हवे. माणसानं माणसांसाठी माणुसकीनं जगणं शिकायला हवं.
जातीपातीच्या पलीकडे जाऊन अन्यायाविरुद्ध लढायला हवं. राजमाता जिजाऊंच्या, पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या, ज्योतिबांच्या, सावित्रींच्या लेकींचा सांभाळ आता सगळ्यांनी करायला हवा.
मला कळलं तुला काय म्हणायचंय. मी गप्प नाही बसणार. मी आवाज उठवणार. अपराध्यांना शिक्षा होण्यासाठी मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावणार.
प्रसार माध्यमांमुळे कळणाऱ्या घटनांपर्यंत ठीक आहे, पण ज्या गोष्टी किंवा अशा घटना आपल्याला समजतच नाही त्या कितीतरी निर्भयांचं काय हो? राजरोसपणे गुन्हेगारी करणाऱ्या या नराधमांचा निकाल लागणार तरी कसा? तयार होणाऱ्या दुसऱ्या नराधमांवर वचक बसणार तरी कसा? लोकशाहीच्या पुरस्कर्त्या या देशामध्ये पैशावर विकल्या जाणाऱ्या न्यायव्यवस्थेत अशा घटनांनी बाधित स्त्रियांना न्याय कधी मिळणार? एकीकडे नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुषांना मागे टाकून देशाला सन्मान प्राप्त करून देणाऱ्या स्त्री जातीचा हा अशा प्रकारे होणारा विध्वंस थांबणार तरी कधी? नाही नाही, हे सगळं थांबलं पाहिजे. थांबलं नाही तर थांबवलं पाहिजे. स्त्री जातीचा होणारा अपमान तुम्ही कुठवर पाहत राहणार? चला चला आता पेटून उठा. स्त्री जातीचा अवमान करणाऱ्या या विकृतींना आता धडा शिकवायलाच हवा. कारण कारण मी या महाराष्ट्राच्या मातीचा शिवपुत्र आहे, शिवपुत्र आहे.
सरेकर आळी मित्र मंडळाचा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा हा जिवंत देखावा बदलापूरच्या घटनेवर आधारित हा जिवंत देखावा आता सादर केलेला आहे. त्या जिवंत देखाव्यातील काही कलाकार आहेत, त्यांच्याशी आपण हा जाणून घेणार आहोत. ह्या आपण किती वर्ष हा जिवंत देखावा सादर करताय आणि हा जो दिव जिवंत देखावा सादर केला त्याच्यातून काय संदेश समाजाला दिलाय ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगशील या जिवंत देखाव्यातून आपण संदेश दिलेला?
आमचं आमचं सरेकराळी सार्वजनिक मित्रमंडळ यावर्षी सत्तेचाळीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे आणि आम्ही मंडळांनी ह्या सतरा वर्ष पूर्ण केली, गेली सतरा वर्ष आम्ही जिवंत देखावे सादर करीत आहोत. यावर्षी स्त्री जन्म अजब तुझी कहाणी यावर आम्ही जिवंत देखावे सादर करीत आहोत. आम्ही कित्येक वर्ष समाज प्रबोधनपर जिवंत देखावे सादर करीत आहोत आणि आजचा विषय असा आहे, स्त्री जन्म अजब तुझी कहाणी म्हणजे आजची स्त्री सुरक्षित असावी आणि समाजातील स्त्री सुरक्षित असेल तरच आम्हाला कौतुकाची थाप लोकांकडून, आम्ही जिवंत देखावे सादर करतो, लोकांकडून आम्हाला कौतुकाची थाप पण मिळते, पण केवळ कौतुकाची थाप देऊन भागणार नाहीये, तरी आम्हाला समाजामध्ये बदल घडवायचा आहे आणि समाजामध्ये बदल घडला तर आम्हाला निश्चितपणे बरं वाटेल.
सरेकर आळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे सत्तेचाळीसावं वर्ष आहे आणि ह्या वर्षामध्ये गेले सतरा वर्ष आपण पाहिलं तर जिवंत देखावा सादर करण्यामध्ये संपूर्ण महाडमध्ये आपण जर का पाहिलं तर शहरामध्ये हे एकमेव मला असं वाटतं मंडळ आहे ज्या ठिकाणी जिवंत देखावे सादर केले जातात. प्रत्येक वेळेला काहीतरी गणपती सणाच्या निमित्ताने, उत्सवाच्या निमित्ताने काहीतरी समाज प्रबोधनाच्या वेगवेगळे विषय त्या ह्या जिवंत देखाव्याच्या माध्यमातून हे मंडळ कायमच करत राहतं. पण ह्या वर्षीचं त्यांचं जे लाईव्ह त्यांनी या ठिकाणी परफॉर्म केलं त्याच्यामध्ये असणारा जो चालू विषय आहे, जो महिलांवरती अत्याचार, बदलापूरमधली घटना असेल किंवा अशा असंख्य अशा घटना ज्या संपूर्ण देशभरामध्ये मला असं वाटतं ज्या कळतही नसतील, जी आता मी आपल्याशी बोलते आणि कुठेतरी एक घटना घडत असेल, अशा एका ज्वलंत विषयावरती त्यांनी इथे सादरीकरण केल्यानंतर निश्चितपणानं मला असं वाटतं महिलांचा सन्मान हा खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टिकोनातनं ज्या वेळेला आपण आपल्या घरातनं आपल्या सुरुवात करू त्याच वेळेला समाजामध्ये एक वेगळा बदल आपल्याला घडताना दिसेल. पण मंडळाचं खास करून कौतुक करत असताना आज हे सादर करत असताना ही जी लहान मुलं आहेत, आज निश्चितपणानं जिवंत देखावा म्हणतात तर त्याच्यामध्ये पाठांतर आलं आणि त्या पाठांतराच्या माध्यमातून कुठेतरी आपण मुलांना सुद्धा या मंडळाच्या वतीने एज्युकेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या सगळ्या मंडळाच्या सदस्यांचं मी निश्चितपणानं खूप खूप कौतुक करून शुभेच्छा देत असताना आपण कायमच असे ज्वलंत विषय घेत राहता, यापुढेही आपण आपण मंडळाच्या वतीने चांगल्या समाज प्रबोधनाचं काम कराल ह्या शुभेच्छा देत असताना मला असं वाटतं महिलांवरतील अत्याचार अशा पद्धतीनं आपण सादरीकरण करत असताना कुठेतरी न्याय हक्कासाठी सुद्धा आपण लढलो पाहिजे. आणि म्हणून आपल्या घरातनं आपण ज्या वेळेला आपल्या स्त्रीला सन्मान देऊ त्याच वेळेला मला असं वाटतं भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी थांबतील. धन्यवाद.
सागर डिजिटल, वस्तुनिष्ठ बातमी, घटनेचा पाठपुरावा आणि हित आमच्या असंख्य दर्शकांचे. सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.